नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण पाहणार आहोत कवी Sheikh Bismillah Sonakshi यांची माझी ना नाही ही कविता. कवितेचं नाव आहे माझी ना नाही. तुला द्यायचाच असेल हाती हात तर माझी ना नाही. तुला द्यायचाच असेल हाती हात तर माझी ना नाही, परंतु माझा रखरखीत हात तुझ्या नाजूक कोमल हाताला बोचेल तेव्हा काढून घेऊ नकोस अर्ध्यावर हातातून हात. तुला माझ्या घरी यायचेच असेल तर माझी ना नाही. तुला माझ्या घरी यायचेच असेल तर माझी ना नाही, परंतु माझ्या घराकडे नेणारा रस्ता आहे खाचखळग्यांचा, तेव्हा तुझा तोल जाऊ देऊ नकोस. आणि हो, ओलांडायचाच असेल माझ्या घरचा उंबरठा तर माझी ना नाही, परंतु माझ्या घराचा दरवाजा आहे ठेंगणा, तेव्हा मान झुकवून आत प्रवेश करताना सांगू नकोस मला वेगळे घर बांधायला, कारण माझ्या घरात माझे देव राहतात. कारण माझ्या घरात माझे देव राहतात, माझे देव राहतात. अशी कवी Sheikh Bismillah Sonakshi यांची कविता. धन्यवाद.